नमस्कार, अ, सोनटक्के नैसर्गिक शेतीमध्ये आपले सर स्वागत करतो. या ठिकाणी आपण परवाला जे खपली गव्हाची रास केली होती, त्या खपलीपासून गहू वेगळं करण्यासाठी इथं आमचे मित्र पंडित जा बिरादार पाटील यांच्या गिरणीवर आलो आहोत. तर खपलीपासून अ, खपली गहू वेगळी करण्याची अ, हालर आहे. या हालरवाटी या पद्धतीनं हा गहू तयार होत आहे. हा बघा, या पद्धतीनं हा गहू या ठिकाणी आमचे मित्र पंडितराव गहू खपलीपासून गहू काढून देत आहेत. ज्यांना कोणाला खपली गहू पाहिजे असतील त्याने त्वरित संपर्क करावा, ऑर्डर बुक करावी. अं, माझा तर नंबर आपल्या सगळ्याला माहीतच आहे, चौऱ्याण्णव एकवीस छत्तीस नव्याण्णव चौदा, अठ्ठ्याऐंशी तीस साठ सतरा पंचवीस. अं, विषमुक्त खा, निरोगी राहा. आहारच औषध आहे. धन्यवाद.